नमस्कार मित्रांनो, tula japnar aahe या मालिकेच्या पुढच्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला एक मस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता एक नवीन वळण घेऊन येत आहे मालिका. आता मंजिरी ही वेदाला मारण्याचा पूर्ण प्लॅन करते, परंतु तो प्लॅन मात्र हा यशस्वी होतच नाही. परंतु मंजिरी ही आणखीनच अडचणीमध्ये येताना आपल्याला दिसून येणार आहे. मित्रांनो, अंबिकाचा मंजिरीवर खूप विश्वास असतो आणि आईसाहेब फक्त खूप चांगला विचार करतात आणि बाकी सगळे घरातले हे वाईट विचार करतात. वेदाच्या जीवावर उठले होते आणि त्यांना कधीच असं वाटलं नाही की अथर्व अथर्व त्याच्या पुढच्या आयुष्याचा विचार करेल. आणि हे सगळं सगळं काही आता नर्मदा आत्याच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं. नर्मदा आत्यासुद्धा फक्त स्वार्थी विचार करत असते. मित्रांनो, हा धमाकेदार ट्विस्ट मात्र आपल्याला एका वेगळ्याच वळणावर घेऊन जाणार आहे. मालिकेमध्ये आपण सध्या बघतोय की मंजिरी वेदाला मारण्यासाठी खूप जोरदार प्लॅनिंग करते आहे. मार्जिरीने तिची मदत केलेलीच आहे. मार्जिरी मंजिरीला सांगत असते की मी जे काही तुला विधी सांगते तो विधी पूर्ण संपूर्ण वेळेतच आपला पूर्ण व्हायला हवा. आणि आता मंजिरीला सुद्धा ती वेळ साधता आलेली असते, कारण की मंजिरीने डावच तसा रचलेला असतो. मित्रांनो, मीरा घरात नाहीये याचा पुरेपूर फायदा मंजिरीने करून घेतलेला आहे आणि त्यानंतर अंबिकासुद्धा आता मायाकडे लक्ष ठेवून असते. मायाने एवढा मोठा प्रयत्न केला, वेदाला मारण्याचा प्रयत्न केला आणि ती असं काहीतरी ब्लॅक मॅजिक वगैरे करते आणि यामुळेच या सगळ्या गोष्टी घडल्या हे मात्र मंजिरीने अंबिकाच्या मनामध्ये चांगलं पेरून ठेवलेलं असतं. त्यामुळे अंबिकाचं पूर्ण लक्ष हे मात्र मायावरच असतं. माया इकडे चांगलीच बिथरलेली असते. ती सुद्धा खूप कन्फ्यूज झाली की हे सगळं मॅडम का बरं करतायत, कशासाठी करतायत, नेमका त्यांचा उद्देश काय आहे. परंतु मित्रांनो, मंजिरीचा हा डाव मात्र आता उलटाच पडणार आहे. स्वतः माया याबद्दल मीराशी बोलणार आहे, परंतु या अगोदर मात्र जे वेदावर मंजिरी संकट घेऊन येते आहे त्या संकटाचा नायनाट स्वतः वेदाचे बाबा म्हणजेच शिवनाथ करणार आहे. शिवनाथला या गोष्टीची आता चाहूल लागलेली आहे की आपल्या नातीवर एवढं मोठं संकट येतंय. त्याला या सगळ्या गोष्टी स्पष्ट दिसू लागतात. जेव्हा शिवराम साधनेला बसलेला असतो तेव्हा ती चेटकीन काहीतरी साध्य करण्याचा प्रयत्न करते, हे मात्र शिवनाथला समजलेलं असतं. मित्रांनो, आता मात्र शिवनाथ आजी या महागौरीच्या मोठ्या भक्त आहेत आणि आजींना सुद्धा याची चाहूल लागते. मीरा घरात नाहीये याचा मंजिरी फायदा घेते. आजींनी मंजिरीला चेतावणी सुद्धा दिलेली असते की लवकरात लवकर माघार घे, नाहीतर तुझा अंत मीरा आणि अंबिका निश्चितच करणार. परंतु मंजिरी सुद्धा सांगते की मी इथून माघार घेणार नाही, मला जे हवं आहे, जे माझं ध्येय आहे ते मी गाठणारच आहे. परंतु प्रेक्षकांनो, आजी सांगत असतात की ते तुझ्या नशिबात नाहीच आहे, नियतीने तुला ते कधीच मिळू नये यासाठी पूर्ण काही रचना केलेली आहे. परंतु मंजिरी आणि मार्जिरी या त्या रचनेला सुद्धा, नियतीला सुद्धा चॅलेंज करत असतात. आणि मंजिरीने ही गोष्ट साध्य करण्यासाठी आता वेदाचा बळी देणं आवश्यक आहे आणि त्यासाठी ती तो विधीसुद्धा करत असते. इकडे इकडे आपण बघतोय मंजिरी त्या विधीसाठी तयारी करत असते. मार्जरीच्या समोर ती असते. तिने तिथे एक माठ ठेवलेला असतो. जोपर्यंत मंजिरीचा विधी पूर्ण होतो इकडे वेदाचा जीव जाणार असतो. आणि मित्रांनो, जेव्हा तो वेदाचा जीव गेला यावर सुद्धा कोणती चर्चा होणार नाही, कारण की त्यांचं कारण सुद्धा कोणीच ओळखू शकणार नाही, असा काही मंजिरीचा डाव असतो. परंतु नर्मदा आत्यांचा ज्या घोळामुळे मंजिरीची जी काही अडचण वाढते ना, ती अडचण मात्र खूप मोठी ठरते. प्रेक्षकांनो, हाच आहे मालिकेतला खरा टर्न अँड ट्विस्ट. कारण की नर्मदा वेदाच्या रूममध्ये जाते तेव्हा वेदा झोपलेली असते आणि तेव्हा मात्र नर्मदेच्या लक्षात येतं की जे मंजिरीने गळ्यामध्ये वेदाच्या लॉकेट घातलंय ते आता चमकत आहे. आणि जेव्हा नर्मदा ते लॉकेट इकडे वेदाच्या गळ्यातलं त्याला हात लावते तेव्हा मात्र तिचा हात हा भाजल्यासारखा होतो. काहीतरी वेगळं आहे हे नर्मदाला जाणवून येतं. परंतु अडीच लाखासाठी ती ते लॉकेट मात्र घेते, कारण की दोन लाखाचं कर्ज हे नर्मदाच्या नवऱ्यावर झालेलं असतं आणि त्यासाठी हा हार किमती आहे. आणि हे समजल्यानंतर प्रेक्षकांनो, नर्मदा तो हार मात्र चोरण्याचा प्रयत्न करते आणि मग काय, मंजिरीचा डाव फसतो. मित्रांनो, आपण बघितलं की मंजिरी वेदाला बरेच गिफ्ट देते आणि हे सगळं सगळं वेदाला अडचणीत आणण्यासाठी, वेदाचा मृत्यू हा घडवून आणण्यासाठी केलेला प्रयत्न असतो मंजिरीने. कारण बाकी काहीही गोष्टी केल्या तरी अंबिका आणि मीरामुळे वेदाचा जीव वाचतच होता, परंतु आता मात्र कुणाला कळणारच नाही की असा घात होईल. आणि मित्रांनो, त्यासाठी मात्र जे काही मार्जिरीने त्या नागाचा वापर केलेला असतो तो नागच आता वेदाचा बळी घेणार आहे. आणि असं घडून येतं. मंजिरी म्हणते मार्जिरीला की जेव्हा जेव्हा आता वेदाचा जीव जाईल तेव्हा तिला कळणार सुद्धा नाही की या लॉकेटमुळे तू तिचा जीव गुदमरून जाईल आणि काळजामध्ये तो बर्फ गेल्यासारखं होईल, कुणाला काहीच कळणार सुद्धा नाही आणि घात घडेल आणि वेदाचा इकडे मृत्यू होईल, असा विचार आता मार्जिरी मंजिरीचा असतो. आणि त्यासाठी मंजिरीने मात्र वेगळे वेगळे गिफ्ट हे वेदासाठी आणलेले असतात आणि प्रेक्षकांनो, तेच गिफ्ट देऊन ती वेदाला ते लॉकेटसुद्धा देणार असते. अगोदर ती बेल्ट, छोट्या क्लिप अशा काही गोष्टी देऊन वेदाला खुश करते. अथर्वसुद्धा म्हणते, आई मला माहिती आहे की हे सगळं तू वेदाचं मन रमवण्यासाठी करते आहेस. आणि त्यावर मंजिरी म्हणते, अथर्व माझं वेदावर खूप प्रेम आहे आणि मी तिच्यासाठी काहीही करू शकते. मित्रांनो, त्यानंतर जे काही लॉकेट आणलेलं असतं ते खूप महागडं आहे हे सुद्धा अथर्वच्या लक्षात येतं आणि तेव्हा तो विचारतो, आई अगं हे कशासाठी, ही क्लिप, बेल्ट हे सगळं ठीक आहे, परंतु एवढी महागडी गोष्ट का आणली वेदासाठी? तेव्हा मंजिरी म्हणते की नाही अथर्व, या गोष्टींची किंमत इथे होऊ शकत नाही, त्यापेक्षाही माझं वेदावर खूप जास्त प्रेम आहे.
मित्रांनो, मंजिरी स्वतःच्या हाताने वेदाच्या गळ्यामध्ये ते लॉकेट घालते, परंतु त्यानंतर मात्र मंजिरीचा जो काही हेतू आहे तो तिला साध्य करायचा असतो. वेदालाही ते लॉकेट खूप आवडलेलं असतं, परंतु इकडे आपण बघतोय नर्मदाला अडीच लाखाची मदत हवी असते आणि तेव्हा तेव्हा वेदाचं ते लॉकेट सगळ्यांना दाखवत असते वेदा की माझ्या आजीने मला घेतलंय, माझ्या आजीने घेतलंय. त्यानंतर नर्मदाला कळतं की त्या हाराची किंमत बहुतेक जास्तच आहे. तो हार चोरण्याचा ती प्रयत्न करते आणि मित्रांनो, मंजिरी इकडे मार्जरी समोर विधी पूर्ण करत असते. इकडे मात्र नर्मदा वेदाच्या रूममध्ये जाऊन तो हार चोरण्याचा पूर्ण प्रयत्न करते. अंबिकाला मात्र या कुठल्याच गोष्टीची काहीच कल्पना नसते. अंबिका फक्त मायाकडे बघत असते. मीरा मात्र शिवरामला इकडे भेटण्यासाठी गावी गेलेली असते, कारण कारण की या सगळ्यामध्ये मीराला एका वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन आलेलं असतं. हे सगळं सगळं जे काही घडत आहे ते का घडत आहे आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की मीरा आणि अंबिकाला माहीत आहे की मायासोबत जी काम करणारी, मायाला साथ देणारी व्यक्ती कोण आहे आणि ते शोधण्यासाठी आता मात्र इकडे मीरा तिच्या बाबांकडे प्रश्न करण्यासाठी गेलेली असते. परंतु प्रेक्षकांनो, मीरासमोर असा काही भूतकाळ येऊन उभा राहतो की मीराला सुद्धा ती दचकते, ती पूर्णपणे हादरून जाते की ज्या गोष्टीवर, ज्या व्यक्तीवर आपण विश्वास ठेवला होता ती व्यक्ती म्हणजे आईसाहेब मंजिरी मॅडम यांनीच घात केलेला आहे आणि याच सगळ्यांचा सूत्रधार आहेत. आणि आता जेव्हा ही गोष्ट अंबिकाला मीरा सांगण्याचा प्रयत्न करणार तेव्हा मात्र अंबिका या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही. परंतु मित्रांनो, मंजिरी आता जे काही लॉकेटमुळे वेदाला मारण्याचा प्रयत्न करती आहे तो प्लॅन तर आता मंजिरीचा फेलच होणार. इकडे तो माठ फुटतो आणि इकडे मात्र ते लॉकेट हे नर्मदाकडे येतं आणि मग काय प्रेक्षकांनो, हा डाव पूर्ण फिसकडून जातो आणि याचं कारण म्हणजे असते ती नर्मदा. हे जेव्हा मंजिरीला समजेल तेव्हा नर्मदाचं काय होईल ते सुद्धा आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. परंतु त्यानंतर मंजिरी आणि मीराच्या या नात्यामध्ये जो काही दुरावा येणार, हे कुटुंब कसं तुटणार ते फक्त मीरामुळे, कारण की मीराला मंजिरीचं सत्य समजलंय आणि मीरा जेव्हा शिवनाथ आणि मंजिरीला समोरासमोर करेल त्यानंतर कोणत्या गोष्टी घडणार हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. तर मित्रांनो, tula japnar aahe या मालिकेचे सगळे ताजे अपडेट जाणून घ्यायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तर प्रेक्षकांनो, आपल्याला इकडे पुढच्या भागात असं पाहायला मिळतं, मंजिरीने साधलेले हे सगळे डाव कसे व्यर्थ, परंतु वेळ आता आली आहे ती म्हणजे शिवनाथ आणि मंजिरीला समोरासमोर आणण्याची. आणि ही गोष्ट घडते ती म्हणजे दादासाहेब आणि मीरामुळे. त्यामुळे आता येणारा एपिसोड आणि आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट या एपिसोडमध्ये तर पाहायला मिळतीलच. तसेच मित्रांनो, आता मात्र अंबिका आणि मीरामध्ये वाद होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि यामुळे यांचं हे नातं तुटणार की मंजिरीचा खेळ संपणार हे सगळं सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे. मंजिरीने वेदासाठी आणलेलं लॉकेट हे आता नर्मदा चोरणार आणि त्यानंतर कोणत्या गोष्टी घडून येणार हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे की कशी व्यक्ती आहे नर्मदाने ओळखलेलं असतं आणि त्यानंतर मंजिरीच्या लक्षात येतं की यामुळे नर्मदामुळेच या गोष्टी घडल्या. तेव्हा नर्मदा त्या लॉकेटला हात लावत असते तेव्हा तिलासुद्धा तिथे साप असल्यासारखा भास होत असतो. ते लॉकेट खूप चमकत असतं, ते लॉकेट इतकं वेगळ्या प्रकारचा प्रकाश देतं हा नर्मदाला दिसत असतं. परंतु पैशामुळे मात्र नर्मदा ते सहज लॉकेट हे वेदाच्या गळ्यातलं काढते आणि वेदावर येणारं संकट मात्र टळून जातं. मंजिरीच्या हातून खूप मोठी गोष्ट घडते आणि त्यामुळे मार्जिरीचा संताप संताप होतो. मित्रांनो, या अगोदरसुद्धा जेव्हा मंजिरीने वेदाला मारण्याचा जो काही प्रयत्न केला होता, तो विधीसुद्धा केला होता, ती वेळसुद्धा ही मंजिरीकडून चुकलेली होती. त्यामुळे मार्जिरीचा संताप होतो. मार्जिरी सांगत असते की देवी आजीमुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत. इकडे देवी आजींना सुद्धा समजलं की वेदावर हे संकट येतं आहे, परंतु परंतु ते सगळं टाळण्यासाठी आजी महागौरीची प्रार्थना करते. मित्रांनो, आजीला या गोष्टी समजल्यामुळे आता अंबिका आणि मीरापर्यंत ही गोष्ट पोहोचणार का आणि याचे संकेत मीराला मिळणार का आणि यापुढे मीरा पुन्हा एकदा अथर्वकडे येणार का, हे सगळं सगळं आपल्याला पाहायला मिळेल. परंतु प्रेक्षकांनो, tula japnar aahe या मालिकेचे लेटेस्ट ट्विस्ट तसेच लेटेस्ट प्रोमो जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या परत भेटूया नवीन एपिसोडच्या नवीन रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.